सुखी जीवन प्राप्त करून घेण्यासाठी पैसा लागत नाही, सत्ता लागत नाही आणि इतर काही लागत नाही. सुखी जीवन तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी, घेण्यासाठी जे लागतात ते विचार. आणि म्हणून प्रथम तुम्ही विचाराने समृद्ध व्हा, मग तुमच्या जीवनामध्ये ती समृद्धी साकार होईल. The world you live in is largely determined by what goes on in your mind, असं एके ठिकाणी डॉक्टर मर्फी म्हणतात. The world you live in is largely determined by what goes on in your mind. तुमच्या मनामध्ये जे काही चालत असतं त्याच्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये निर्माण होत असतं, घडत असतं. आणि म्हणून आपल्या आतमध्ये काय चालतं म्हणजे विचार, कल्पना, भावना, धारणा, संकल्प, विकल्प, आशा, निराशा, अशा ज्या सर्व गोष्टी ज्या आहेत हे सगळं आतलं अंडरवर्ल्ड आहे. <laughs> हे जे आतलं जे इनर वर्ल्ड आहे, अंडर काढून टाका, हे जे इनर वर्ल्ड आहे हे इनर वर्ल्ड तुमचं जीवन डिसाईड करत असतं, ठरवीत असतं. आपण आतमध्ये कधी बघतच नाही, आपण आतमध्ये कधी बघतच नाही, आपण बाहेर बघत असतो, आपण नेहमी बाहेर बघत असतो. पण आतमध्ये जे चाललेलं आहे त्याप्रमाणे बाहेर घडत असतं, याचा आपल्याला पत्ताच नसतो, याचा आपल्याला पत्ता नसतो. याचा परिणाम असा होतो की आतमध्ये जे काही चाललेलं आहे तिथे आपलं पूर्ण दुर्लक्ष, ते इतकं दुर्लक्ष की ते चाललेलं आहेच आपल्याला ठाऊक नाही. म्हणजे दुर्लक्ष हा शब्द सुद्धा बोलणं कठीणच आहे, कारण माहितीच नाही तर लक्ष तरी काय जाणार आणि दुर्लक्ष काय करणार. म्हणजे आतमध्ये काय चाललेलं आहे ह्याची कल्पना 100पैकी 99 लोकांना नाही. 99% लोकांना ही कल्पनाच नाही की आपल्या आतमध्ये जे काही चाललेलं आहे त्याप्रमाणे सगळं बाहेर निर्माण होत आहे, घडत आहे, ह्याची कल्पनाच लोकांना नाही. आज जगामध्ये दुःख का? वामनराव आम्हाला विचारतात, आज जगामध्ये दुःख का? तुमचा देव दयाळू आहे ना, म्हणजे माझा तुमचा देव दयाळू आहे ना, मग जगात दुःख का, असं आम्हाला विचारतात. कळलं की नाही? मी त्यांना सांगितलं की पहिलं देव दयाळू पण नाही आणि निष्ठुर पण नाही. जगामध्ये दुःख याचं एकच कारण, माणसाचे विचार चांगले नाहीत. माणसाचे विचार चांगले नाहीत हे एकच या जगाचं दुःख आहे. आणि ह्याच्यावर एकच म्हणजे सोल्युशन आहे, ह्याच्यावर एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे विचार बदलणं. Change your thoughts and change your destiny, असं jeevanvidya सांगते. विचार बदला, नशीब बदलेल, असं jeevanvidya सांगते. आणि म्हणून डेल कार्नेजी नावाचा एक फिलॉसॉफर, त्याने एके ठिकाणी असं म्हटलं आहे, the greatest problem, in fact the only problem you have to deal with is choosing the right thoughts. If you can do this, you will be on the high road for solving all your problems. म्हणजे तुमच्या पुढे, मानवजाती पुढे, अखिल मानवजाती पुढे एकच प्रॉब्लेम आहे, एकच, आणि तो म्हणजे चूजिंग the right thoughts. आज आपल्याकडे आपण विचार करतो हेच ठाऊक नाही, तर निवड आणि आवड प्रश्नच निर्माण होत नाही. ज्याला आपण निवडा निवड म्हणतो तो प्रश्नच निर्माण होत नाही, कारण आपण विचार करतोय आपल्याला ठाऊक नाही. आणि म्हणून आपल्या मानवजातीपुढे खरा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे सुंदर विचारांची जोपासना करणं. म्हणून जीवनविद्येने एक सिद्धांत मांडला की उपासना, उपासना म्हणजे काय? सुंदर विचारांची जोपासना म्हणजे देवाची उपासना. It is so simple. देवाला हार घालायला नको, देवाला गंध व्हायला नको, देवाला अक्षता व्हायला नको, काही करायला नको. तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे ना, दाखवायचं हा, कारण तुम्ही देवाला नैवेद्य दाखवता आणि स्वतःच खाता, म्हणून नैवेद्य तुम्ही दाखवता आणि खाता तुम्हीच. आणि म्हणून देवाला नैवेद्य दाखवता, तुम्हाला जर दाखवायचं असेल तर सुंदर विचारांचा नैवेद्य देवाला द्या आणि तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होतो तो पहा. आज जगामध्ये आपण पाहतो पाण्याचं प्रदूषण आहे, नंतर अन्नाचं प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण आहे, आवाजाचं प्रदूषण आहे, <clears throat> पण विचारांचं प्रदूषण आहे हे कोणाच्या गावीच नाही. विचारांचं प्रदूषण आहे ज्याला आपण थॉट पोल्युशन म्हणतो. हे थॉट पोल्युशन म्हणजे विचारांचं प्रदूषण हे कोणाच्या गावीच नाही, ना पुढाऱ्यांच्या, ना धर्म मार्तंडांच्या, ना समाज सुधारकांच्या, ना ज्याला आपण शिक्षण अधिकारी म्हणतो त्यांच्या, कोणाच्याही गावीच हा प्रकार नाही की बाबा जगामध्ये जे काही चाललेलं आहे वाईट, जे दुःख जगामध्ये निर्माण होत आहे त्याला एकमेव कारण म्हणजे विचार प्रदूषण. एकमेव, हे अंडरलाईन करायचं. जगामध्ये जे काही दुःख निर्माण होतं त्याचं कारण विचार प्रदूषण. आतापर्यंत जी महायुद्ध झाली कशामुळे झाली? विचार प्रदूषण. महायुद्ध जे झाले त्याचं कारण काय? विचार प्रदूषण. जगामध्ये जी <clears throat> युद्ध आणि लढाया झाल्या त्याचं कारण एकच, विचार प्रदूषण. जगामध्ये दंगे धोपे होतात त्याचं कारण एकच, विचार प्रदूषण. घरामध्ये भांडण टंटे बखेडे होतात कशामुळे? विचार प्रदूषण. मग जग सोडूया, लांब लांब झालं जग, विश्व वगैरे सगळं लांब. घरामध्ये तंटे बखेडे का होतात? घरामध्ये कोर्ट कचेऱ्या का होतात? घरातली माणसं कोर्ट कचेऱ्या करतात, घरातली माणसं भांडण टंटे करतात, कधी कधी एकमेकांचे खूनही करतात, एकमेकांची डोकी पण फोडतात. का? विचार प्रदूषण. अहो माणूस बिघडला असं आपण म्हणतो. बिघडलं म्हणजे काय झालं? दोन डोळे होते तिकडे चार झाले का? दोन कान होते तिकडे एकच कान झाला? असं नाही. माणूस बिघडला म्हणजे त्याचे विचार बिघडले. समाज बिघडला म्हणतो आपण. समाज बिघडला म्हणजे काय झालं? समाजाचे विचार बिघडले. समाजाचे विचार बिघडले म्हणजे समाज बिघडला. माणूस बिघडला म्हणजे माणसाचे विचार बिघडले. आणि म्हणून विचार तुमच्या जीवनाला आकार देतात. हे गुपित जर तुम्ही तुमच्या लक्षात ठेवलं, स्मरणात ठेवलं, तर विचारावर लक्ष ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या ध्यानात येईल.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.